अगं माय, म्या 40 भाकरी थापले की मग मी अजून थोड्या थापायला लागले तरी मला कवर भाकरी करायला लावतात.
मित्रांनो, मटण खायला या, मटण.
झालं का तुमचं?
झालं झालं. भांग भांग पाडतो ना.
काम नाही का? काम नाही आज तुम्हाला?
काम आहे ना बाबा.
लय निवांत चालू.
निवांत नाही, जरा केस हे लेवलला लावतो ना.
हां.
काय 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 केलं कालवण?
झुणका भाकर केली आज, झुणका भाकर.
झुणका भाकर हे कालवण राहिले तर.
ते रात्रचं आहे.
लय भारी केले राव, जुनी पद्धत, झुणका आणि भाकर.
जुनी पद्धत लय दिवसाला खायला.
नाही, लय दिवसाला खायला.
भाकर पाहिजे.
भाकर भाकर आई, आता मला वाटीत दे ह्याच्यात थोडं.
वाटीत? वाटीत का मग?
वाटीत दूध दूध घेतो ना थोडं खायला. कसं रे, भाकरी का ताज्या नाहीत केलेल्या?
काय काय ताज्या इकडे आहे तर शिळ्याच्याच मागं पळायला तुम्ही.
जी उचलेन ती शिळीत दिसायली.
मग शिळ्याकडे काय चालला तुम्ही? ताज्या इकडे राहिल्या शिळ्या.
इतक्या मोठ्या भाकरी केल्यात, कोणी खाल्ल्या नाहीत, काय नाहीत.
मग मला एकटीला चारता?
नुसत्या वाळवून टाकायच्या भाकरी.
मला एकटीला चारता?
एकटीला नाही चारीत.
रात्री तुम्ही जेवलात का?
मी नाही जेवलो रात्री.
मग त्याची भाकर कोण खाणार आहे?
पण आकारानं टाकायच्या ना, विचारायला पाहिजे का नाही जेवणार आहेत का नाही मग?
विचार नव्हतं का?
पकड कुठे?
काय आहे थोडीशी मग पकडा.
अरे
अहो, तुम्हाला माहित काय गोष्ट सांगा, दूध शिवी भाकर आणि बेसन लयच भारी.
मला नाही शिळी भाकर, तुला माहित नाही का?
अहो, दूध भाकर ते बेसन लय भारी लागतंय तर लाडच करते तर लाडात आल्यावर
ते तुला एक गोष्ट सांग का?
काय गोष्ट सांगू नका, तुमची गोष्ट ऐकून करून गेली मी.
गोष्ट ऐकून करून गेली.
मग काय तर
आता याच्यात बेसन घ्यायचं, भाकर देतोय मला इकडं. आता दोन भाकरी टाकल्यास,
बस तर काय करायचं?
शिळ्या आहेत म्हणून दोनच टाकले.
शिळ्या इथल्या मोठ्या पुन्हा हेच राहतं वाटोळं. तुम्हाला माहित नाही का पहिले आपली कशी फजिती होती?
काय नाही, संपून जाते शिळ्या बी. आज रविवार आहे,
रातच भाकर खायची म्हणून असं म्हणायला लागला तुम्ही. आपण चार चार दिवसाचे तुकडे खाल्ले.
खाल्लेत ना, कोण नाही म्हणते.
मग काय तुम्ही लागलं सांगायला?
अरे खायचे तवा खाल्ले, काय एवढं ताण घ्यायचं?
ते टाइम प्रत्येक टायमाला तीच म्हणल्यावर कसं व्हायचं रे?
बेसन देऊ का?
दे ना. बस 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 बस. तुला एक गोष्ट सांग का? लई
आता काय करावं या गोष्टीला?
<laughs> अरे गोष्टीशी काय मजा आहे जिंदगीत? हं? हे जास्त भाकर खाल्ली का
हं.
आवतावर गेलं ते सारखं आवत उचलू उचलू असं बेजारी होती म्हणजे, त्याच्यामुळे थोडी आकारानंच खावं लागते.
माझं नाव बेजार.
<laughs> तुला काय कामच करायचं, तुला कळन. आता कसं आहे, ओलं रान असते, इथून इतक्यातच वसन लागत आहे.
हं?
आणि लय भाकर खाल्ली का असली बेजारी होती, त्याच्यामुळे निवांत दुपारी 5 मिनिटं विश्रांती असली का.
तसं नसतं माझं काम, किती बी असू द्या, खाऊन पिऊन गेलं का नाही कामाचं काहीच वाटत नाही.
अरे खाऊन पिऊनच नाही रे बाबा, तसं म्हणत नाही मी, उन्हाळ्यातलं वेगळं असते. हम्म.
उलट उन्हाळ्यात ते वेगळंच असतं, तो जीव पाणी पाणी होतं.
बाबू लय गरम आहे, लय गरम आहे, लय गरम आहे.
आता कायचं पाणी पाणी,
आता
आता काय, आता जीव पाणी पाणी होत नाही.
आता कवा मिळ लागाय सांगितलं.
फुकावून त्याला
लय भाजायला झुणका.
बेसन लई भारी.
हिरव्या मिरच्या टाकल्यास
हिरवी मिरचीच असतं बेसन.
म्हणते ना पावसाळ्यात हिरव्या मिरच्या खात नाही.
पावसाळ्याचा काय संबंध नाही, आखाडाचा संबंध आहे.
आकाराचा संबंध आहे.
आखाडात फक्त खात नाही.
हम्म.
कोणा कोणाच्या किती तरी भाकरी आल्या ग? कोणा कोणाच्या किती किती भाकरी आल्या? आल्यात लय मोठ्या खरं 20-20 आल्या. अगं माय, म्या 40 भाकरी थापल्या की मग मी अजून एवढ्या थापायला लागले तरी मला कवर भाकरी करायला लावतात. दोनदा गट्टे 20-20 ते नेलेत उचलून मायापासले. मला एकटीलाच 50-60 भाकरी थापायला लावतात का काय? मग तेच म्हणा, मला एकटीलाच 50 भाकरी टाकायला लावतात. पहिल्या 20चा गट नेलाय तिनं उचलून, पुन्हा दुसऱ्या तिच्या सुनाने उचलून नेलाय. आता इथं 4 झाले, तर ह्या 2 6 7वी भाकर चालू या झाल्या ना. आता 50च्या जवळजवळ आली का नाही भाकरी थापी थापी? तरी अजून म्हणते 50 भाकरी थापायला लावायच्यात का तुला एकटीला? म्हणजे मला एकटीला 50 भाकरी थापायला लाव म्हणायचं. हाव अगं ताय, तुलाच बोलत आहे ना माय मी. आज टोपलं भरून आणून दे पीठ. बघ बाई, अवघड आहे गे मा, एकटीचा माय कातडा साड्यातच चांगलं आता. अगं लाकडं तरी द्या की कुणी आणून, मग ढना ढना जाळ लागन.
मी बी काय नाही करा करा म्हणता तुम्ही भाकरी. मी बी असलेली एक एक रटच भाकर करते. थांबा आता हिला केलं लेवल, मी भाकरी करायला लागली तर त्यांना लयच बरं वाटायला. गाणं बिणं लावू नको गई, गाणं लावू नको. भाकरी इतकं खरं तर भाकरी मापून तो दिले नाहीस बघा. हीच भाकरी दिलेस का नाही? मग अजून बी मला भाकरी टाकायला लावायला लागले. काय तुझे बाळ कवाची कुठं होतं? तुझे बाळ बी लय झोपलं निवांत. डणा जळाला लाकडं आणायला तरी सांग ना कोणाला तरी दे.
बाई, लाकडं द्या ना आणून तिला.
बघा ते त्यांचंच काम करतात ग, आपल्याला म्हणतात करायचं कवर बी. भडा भडा जाळ लागला की खाना खाना भाकरी होत्या.
थांबा, मी तुम्हाला आटोमधले देते.
टरपल टुरपल आणून दिलंस. हां आता होतेच बघ धंदा जरा माझ्या हाताला पोळ्यासारखं करू नको इकडं.
नाही तरी.
बघा आता करते बघा, पण आता जाडच भाकरी करते बघा आता तुम्हाला जरा बघा. असलं इतकं मोठं पीठ घेऊन इतकायला भाकरी एकच खाय तिकडच जाय कार्यक्रमामध्ये रसा वाढायचा लय मोठा त्यांना. मी प्रत्येक गोष्टीमध्येच हे आहे. राहू दे 3 मिनिटं, राहू दे 3 मिनिटं. 3 मिनिटात भाकरी करते सगळ्या बदबदाच. अगं पाणी फिनी चटच माझ्याजवळ आणून ठेवतात ग ह्या. मला आरडायची काहीच हे करत नाहीत, कोशिश करीत नाहीत. आरडू तर जीव तेवढाच रिकामा सगळ्याला आरीत आणीन म्हणते, तर मलाच आरीत आणून सोडलं यांनी. हा पाणी म्हणायच्या आधी पाणी आणून ठेवत्यात, पीठ म्हणायच्या आधी पीठ आणून ठेवत्यात, लाकडं म्हणायच्या आधी लाकडं ठेवत्यात. काय आणले हे बी लाकडं लगेच आलीच घेऊन.
लाकडच लाकडं आता लय मोठे. देऊ का पीठ आणून?
द्या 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 द्या, मला काही जाऊ देऊ नका तुम्ही इथून.
आजच्या दिवस नाही तुम्हाला जाऊ द्यायचं आता.
तेच म्हणा मावळू द्या, देव द्या देव बाप्पा मला इथंच भाकरी करता करता मला बी नाही बरं कटाळा भाकरी करायचा. हो द्या तुमच्या मनासारखं. कोण काय वाजायला भर भर? हा कूलर चालू केलं का?
कांदा.
गिलास त्यांना पोहोचवले का? गिलास पोहोचले का ते हे धरा.
मला एक बसा रे.
ह्या सगळ्याला भाकरी केल्या तर काय भाकरी केल्या आणायची काय भाकर? आता बाय बाय इकडे तर पाहुण्याला बघितलं नाही ना.
हाय, नमस्कार मित्रांनो, हे खंडोबाचं देवस्थान आहे. काय गावाचं नाव आहे तिचं? घाटसावळीला खंडोबाचं देवस्थान आहे. लय मस्त आहे, लय भारी आहे. तर हे आमच्या चुलत्याचा कार्यक्रम आहे. जिजा, इकडे बघा बरं. हे का मटणाची थाळी. हा, बस. तर आमच्या ह्या चुलत्याचा बकऱ्याचा कार्यक्रम आहे, तर त्यांनी मला जेवायला बोलवलंय. पण तुमच्या अशा कमेंट आहेत की ताई तुम्ही मटण खाऊ नका म्हणून, त्याच्यामुळे मी शाप मटण सोडून दिलेलं आहे. मी काय जेवणार घेवणार नाही, पण ह्यांचा व्हिडिओ काढण्यासाठी मी इथं आली आहे. हिरो सगळीकडे ह्यांच्याकडे सगळे जेवाय बसले ते सगळे. माहिती का, इथं खायचं कमी पण कालवा जास्त आहे. माझ्याकडे येऊ द्या आणि माझ्याकडे येऊ द्या. चला म्हणलं, चला तर म्हणलं चला, आपल्याला जेवायचं तर नाही, निदान वाढायचं पुण्य तरी करावा. आहे का नाही तात्या? हा काय हे बी चुलता इथं बघा हो तिकडं. माहिती का तुम्हाला, ते आता दाखवलेले जे चुलते होते का, ते आवळे जावळे आहेत, आवळे जावळे दोघं जण सारखे दिसते सेम. बघायचे का तुम्हाला तात्या? काय तात्या, तुम्ही दोघं जण असे उभं राहा ना, तुम्ही दोघं जण. टाकते. ह्या काय आवळे जावळे, हे अंकुश आणि हे लव. लोक नाव ठेवतात आणि तुम्ही मला कमेंट करता, असं करू नका, तसं करू नका. ह्यांचं नाव अंकुश आहे, ह्यांचं नाव लव आहे.
तात्या,
तात्या, तिखट खायला लय जर दिसते ती.
संजय, संजय.
हाय की मग तेच म्हणलं.
वास मला लय माया येते ग त्याची. जा आता ते कुत्र्याला कसलं झुम केलंय.
ते काय दिसत नाही.